हॅलो नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनेलमध्ये लाईफ अँड मच मोर. आज आपण पाहणार आहोत ओल्या हरभऱ्याचा भात. त्यासाठी आपल्याला हरभरे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक टमाटर, कोथिंबीर आणि कांदा घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये आपल्याला आले, लसूण, कोथिंबीर पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तांदूळ स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घ्यायचा आहे. कांदा आणि टमाटर उभा चिरून घ्यायचा आहे. एका पातेल्यामध्ये आपल्याला थोडेसे तेल टाकून त्यामध्ये आपल्याला दोन चमचे तूप टाकायचे आहे. हे तेल आणि तूप गरम झाले आहे का नाही हे आपल्या हाताने अशा प्रकारे चेक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये सगळ्या प्रकारचे खडे मसाले टाकायचे आहे. तमालपत्र, दालचिनी, मिरे, लवंग हे छान प्रकारे आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. बारीक केलेले वाटण आपल्याला या मिश्रणामध्ये टाकायचे आहे. त्यामध्ये आपल्याला नंतर कांदा टाकावयाचा आहे. कांदा आपल्याला लालसर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला टमाटर टाकून घ्यायचा आहे. टमाटर आपल्याला वाफेवर छान प्रकारे शिजवून घ्यायचा आहे. दोन तीन मिनिट आपल्याला टमाटरची वाफ काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये ओले हरभरे आणि थोडेसे काजूचे तुकडे टाकायचे आहे. काजूच्या तुकड्यामुळे आपल्या भाताला छान प्रकारे चव येते. तुम्ही ह्या ओल्या हरभऱ्याच्या रेसिपीमध्ये काजू टाकून ही रेसिपी ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर आपल्याला एक चमचा धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला आणि हळद टाकायची आहे. त्यानंतर या मिश्रणामध्ये आपल्याला तांदूळ टाकायचा आहे. तांदूळ एकसारखा परतून घ्यायचा आहे आणि आपण या मिश्रणामध्ये गरम पाणी घालणार आहोत. गरम पाणी घातल्यामुळे आपल्या भाताची चव बदलणार नाही. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकावयाचे आहे आणि नंतर कोथिंबीर टाकावयाची आहे. पंधरा ते वीस मिनिट झाल्यानंतर आपला भात तयार होतो. हे पहा, अशा प्रकारे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही ही रेसिपी करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा. Thank you.